भारतात सर्वाधिक विक्री होणाऱ्या पार्लेजी बिस्किटाची गोष्ट रंजक तसेच दुःखद आहे. पार्लेजी बिस्किटवरची छोटीशी मुलगी आणि निरमा वॉशिंग पावडरच्या पॅकेटवर पांढरा फ्रॉक घातलेली मुलगी दिसते, त्या आज कोणत्या अवस्थेत आहेत? मागील काही दशकांपासून दिसणाऱ्या या दोन मुली आज कशा दिसतात? चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. सर्वप्रथम पार्लेजी वर छापलेल्या गोंडस मुलीबद्दल बोलूया, पण त्याआधी जाणून घेऊया पार्लेजी बिस्किटचा इतिहास पंच्याऐंशी वर्ष जुना आहे. याची सुरुवात मुंबईतील विलेपार्ले भागातील एका जुन्या बंद कारखान्यातून झाली. ही गोष्ट एकोणीसशे एकोणतीस सालची आहे, जेव्हा मोहनलाल दयाल या व्यावसायिकाने हा कारखाना विकत घेतला, जिथे त्यांनी कन्फेक्शनरी बनवण्याचे काम सुरू केले. म्हणजेच केक, पेस्ट्री आणि कुकीज सारख्या गोष्टी बनवून विकत असे. आणि हळूहळू पार्लेजी कंपनीने कमाईच्या बाबतीत वेग पकडला. पार्ले प्रॉडक्ट्सने एकोणीसशे एकोणचाळीस मध्ये बिस्किटांचे उत्पादन सुरू केले. एकोणीसशे ऐंशी पर्यंत ते पार्ले ग्लुको बिस्किट म्हणून ओळखले जात होते. नंतर त्याचे नाव बदलून पार्लेजी करण्यात आले. कालांतराने जी ज्याचा अर्थ ग्लुकोज असा होता तो बदलून जीनियस असा केला गेला. याशिवाय त्यांच्या पॅकेटवर दिसणारा फोटोही बदलला गेला. पूर्वी त्यांच्या पॅकेटवर गाई आणि गवळण म्हणजे दूध विकणारी स्त्री असायची, पण नंतरच्या दशकात या गोंडस मुलीने त्या फोटोची जागा घेतली, ज्याबद्दल लोकांनी खूप चर्चा केली आहे. त्याच्या आवरणाचा रंग सुरुवातीपासूनच पांढरा आणि पिवळा आहे, पण वर दिसलेल्या मुलीबाबत अनेक वादविवाद झाले आहेत. नीरू देशपांडे, सुधा मूर्ती, I T उद्योगपती नारायण मूर्ती यांच्या पत्नी आणि गुंजन गंडानिया नावाच्या तीन महिला हे मूल असल्याचा दावा केला आहे. पण मीडियामध्ये नीरू देशपांडे ही तीच मुलगी मानले गेले. पण काही वर्षांपूर्वी जेव्हा अशा बातम्या माध्यमांमध्ये पसरल्या, त्यामुळे पार्लेजीच्या उत्पादन व्यवस्थापकाला पुढे येणे भाग पडले. ते स्पष्ट म्हणाले होते, पॅकेटवर दिसणारे मुलीचे चित्र कोणाशीही संबंधित नाही. ही एक काल्पनिक प्रतिमा आहे, जी साठच्या दशकात मगनलाल दहिया नावाच्या चित्रकाराने तयार केली होती. आता नीरू देशपांडेच्या बद्दल बोलले तर त्या या हेडलाईन्समुळे खूप प्रकाशझोतात आल्या आहेत. नीरू देशपांडे जवळपास चौऱ्याहत्तर वर्षांच्या आहेत आणि सध्या नागपुरात राहतात. नीरूच्या या फोटोमागची कथा अशी आहे की ती साडेचार वर्षांची असताना त्यांच्या वडिलांनी त्यांचा असाच फोटो काढला होता. जरी त्यांचे वडील प्रोफेशनल फोटोग्राफर नव्हते, तरी पण त्यांनी काढलेला हा फोटो खूपच चांगला होता. दरम्यान एके दिवशी कोणाची तरी नजर या चित्रावर पडली, जो की पार्लेजी कंपनीच्या संबंधित होता. मग काय, बिस्किटांच्या पाकिटावर हे चित्र छापले गेले, असे व्हायरल फोटोबद्दल पसरवले गेले.
आता निरमा वॉशिंग पावडरबद्दल बोलूया, जी एकेकाळी टीव्हीवर सर्वात जास्त ट्रेंड करत होती. गुजरातच्या करसन भाई पटेल यांनी एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये निरमा वॉशिंग पावडरची सुरुवात केली होती. सांगितले जाते की करसन भाई यांनी निरमा नावाने वॉशिंग पावडरचा व्यवसाय सुरू केला, जेव्हा कोणी या व्यवसायात येण्याचा विचारही करत नव्हते. त्यांनी एकेकाळी घरोघरी जाऊन वॉशिंग पावडर विकली होती. मात्र त्यांनी निरमा वॉशिंग पावडरवर हीच मुलगी का छापली? ही कथा रंजक आहे तसेच दुःखद आहे. खरे तर करसनभाई यांना एक लहान मुलगी होती जिच्यावर त्यांचे खूप प्रेम होते. तसे त्यांच्या मुलीचे नाव निरुपमा होते, पण ते आपल्या मुलीला प्रेमाने निरमा नावाने हाक मारायचे. प्रत्येक वडिलांप्रमाणे करशनभाई ही आपल्या मुलीची काळजी घेत असे, पण नशिबा पुढे कोणाचे चालत नाही. एके दिवशी निरुपमा शाळेतून घरी जात असताना कार अपघातात तिचा मृत्यू झाला. मुलीच्या मृत्यूने करशनभाईंवर दुखाचा डोंगर कोसळला. या घटनेने करशनभाई इतके खचले होते की त्यांना स्वतःला सावरणे कठीण झाले होते. त्यांची मुलगी निरमा मोठी होऊन खूप नाव कमवावे अशी त्यांची नेहमीच इच्छा असायची. मात्र निरमाच्या आकस्मिक निधनामुळे हे स्वप्न पूर्ण होऊ शकले नाही. पण निरमाला अमर करण्याचा त्यांचा निर्धार होता. मग त्यांनी निरमा वॉशिंग पावडर लॉन्च केली आणि आपल्या मुलीचे म्हणजेच निरमाचे चित्र पॅकेटवर लावायला सुरुवात केली. आणि त्यांची मुलगी निरमा आज या जगात नसली तरी पण त्यांच्या मुलीचे चित्र निरमा वॉशिंग पावडरच्या ब्रँडने जगभर ओळखले जाते.